विघ्नहर्त्याच्या आगमनाला महावितरणमुळे अखेर विघ्न आलं. विजेचा शॉक लागून गिरण मालक जागीच ठार झालाय. कुडाळ तालुक्यातील झाराप गावात ही दुर्दैवी घटना घडली आहे. झाराप शिरोडकर वाडी इथं देवासाठी फुले काढत असताना 60 वर्षांचे गिरण मालक प्रताप वासुदेव कुडाळकर यांना विजेचा जबर शॉक लागला. त्यांचं जागीच निधन झालं. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली असल्यानं चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत घटना अशी की प्रताप वासुदेव कुडाळकर हे देवाला फुले आणण्यासाठी जवळच असणाऱ्या बागेत गेले असता रात्रभर पडणाऱ्या पावसानं विजेची तार तुटून पोफळीच्या झाडावर पडली होती. नेमकी हीच तार कुडाळकर यांच्या खांद्याला लागली आणि ते जागीच कोसळले. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, झारापचे बीट हवालदार अनिल पाटील करतात. यावेळी वीज वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता आनंद वनमोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. कुडाळकर यांच्या पश्चात पत्नी, मुले असा परिवार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.